इतर माझ्या मित्रांप्रमाणे पण मला इंजिनियर होण्याची स्वप्न पडू लागली. परिणाम जो व्हायचा तो शेवटी झाला, रिझल्ट फेल. आज मी एवढ्या उत्साहाने तुम्हाला सांगतोय, एवढ्या आनंदाने सांगतोय, याचं आनंदाचं कारण वेगळं आहे. दुकानदारी, 5 लाख रुपयाचं कर्ज, कॅश क्रेडिट घेऊन चाललेला व्यवसाय आणि त्या व्यवसायानं एक बाजूला गाठीला टाकलेले 50-60 हजाराची पुंजी ही घेऊन मी शेअर बाजारात उतरलो. 2 महिन्यामध्ये 60-70 हजाराचे शून्य झाले. परंतु एक गोष्ट घडली होती, ज्या शेअरला हात लावू त्या शेअरमध्ये नफा मिळायला लागला. नमस्कार मित्रांनो, मी rajesh deshpande. आज मी तुम्हाला गोष्ट आर्थिक स्वातंत्र्याची, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं एक स्वप्न असतं, ज्याला आपण एक आजच्या काळामध्ये फिनान्शियल फ्रीडम म्हणतो, की मला आवडणाऱ्या गोष्टी, माझ्या आवडीचे छंद, हे छंद जोपासण्यासाठीचा माझा वेळ. आजच्या धावपळीच्या जगामध्ये ना वेळ या गोष्टीची किंमत खूप मोठी आहे आणि मनात असो किंवा नसो प्रत्येकाला आपला व्यवसाय धंदा त्या वेळेला बांधून करावा लागतो. त्याचे सगळे मित्र, नातेवाईक, घर, दार, कुटुंब या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्याला धावत पळत सुटावं लागतं. आणि या सगळ्याचं शेवटचं उत्तर जर असेल तर त्याच्या डोक्यात कुठेतरी असतं की आज माझ्याकडे एवढे पैसे असते तर, आणि मला जर मी आर्थिक स्वातंत्र्यात असतो तर मला यातल्या काही गोष्टी, माझे छंद मला आज जोपासता आले असते. मी आज तुम्हाला माझ्या स्वतःच्या आर्थिक स्वातंत्र्याची म्हणजेच फिनान्शियल फ्रीडमची गोष्ट आज तुम्हाला सांगणार आहे. 300 रुपये सेव्हिंगपासूनचा माझा आजचा प्रवास, की माझ्या कौटुंबिक गरजा ज्या होत्या, जे उद्दिष्ट होते, मग त्याच्यामध्ये मुलींचे लग्न असतील, शिक्षण असतील, स्वतःचा बंगला, घर, गाडी, व्यवसाय, या सगळ्या गोष्टी करत असताना जे काही घेतलेले कर्ज ते सर्व फेडून 20-25 करोडपर्यंतचं स्वतःचं ओन कॉर्पस, आणि हे सगळं करत असताना ज्यावेळेला एक परिपूर्णतेची भावना येते त्यावेळेला या समाजाचं पण आपण काहीतरी देणं लागतो. आणि मग जो मार्ग मी स्वीकारला, ज्या मार्गातनं मी माझं स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य निर्माण केलं, त्याचीच गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी गुंतवणुकीमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये प्रत्येक व्यक्तिमत्व हे युनिक असतं. कॉपी पेस्टचं हे जगच नाही आहे. म्हणजे एकाचं कॉपी पेस्ट करून दुसरी तसंच करेल असंही नाही आहे. पण तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला माझ्यातल्या जर सापडल्या, त्यातनं जर तुम्हाला काही घेता आलं तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी सुरुवात करतो माझ्या लहानपणापासून. एक मध्यमवर्गीय सुखवस्तू कुटुंब ज्याला आपण म्हणतो, असे वडील माझे सरकारी नोकरीमध्ये. त्यांच्या बदलीच्या निमित्ताने माझं लहानपणीचं बालपण सगळं शिक्षण जे होतं 8वी 9वीपर्यंतचं ते धुळे, जळगाव, नंदुरबार, दोंडाईचा, तळोदा अशा ग्रामीण भागामध्ये तिकडे गेलं. अर्थातच निसर्गाच्या सानिध्यात मी मोठा झालो. आवडीचा खेळ माझा क्रिकेट. शाळा सुटली की दिवसभर ग्राउंडवर असणे, त्यामुळं साहजिकच 55-60% मार्क याच्यातच आपली संपत्ती. आता आजच्या काळामध्ये 55-60% म्हणजे अगदीच लास्ट बेंचर, पण आमच्या काळामध्ये त्याला बऱ्यापैकी समजलं जायचं. म्हणजे हा काळ मी तुम्हाला सांगतोय साधारण 80च्या दशकामधला. 8वी 9वीनंतर शिक्षणाच्या निमित्तानं आमचं वडिलांनी आम्हाला सर्वांना अहमदनगर इथे ठेवलं. मग माझी सुरुवात झाली भाऊसाहेब फिरोदिया या शाळेतनं माझं पुढचं शैक्षणिक प्रवास सुरू झाला. 10वी झाल्यानंतर आता पुढे काय करायचं, त्या काळामध्ये करिअर, मोठी स्वप्न या गोष्टी काहीही समजत नव्हत्या. मग बाकीचे मित्रमंडळी जसं सांगतील किंवा त्यांच्यात जी चर्चा होईल त्याप्रमाणे आपणही करायचं. मग कुणी आर्ट्स म्हणायचं, कुणी कॉमर्स म्हणायचं, कुणी सायन्स म्हणायचं. त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, पॉलिटेक्निकचं नुकतंच पेव फुटलं होतं. खाजगी पॉलिटेक्निक सगळीकडे सुरू झाली होती आणि मग इतर माझ्या मित्रांप्रमाणे पण मला इंजिनियर होण्याची स्वप्न पडू लागली. आणि मग 55-60% स्वागत करायला खाजगी पॉलिटेक्निक उभेच होते. मला ॲडमिशन नगरच्या पॉलिटेक्निकला आम्ही घेतली. बाकीच्या मित्रमंडळींबरोबर कॉलेज सुरू झालं आणि मग 15 दिवसात महिन्यात जसे लेक्चर्स सुरू झाले, मग तिथे engineering drawing, applied mechanics, AT&C हे असे वेगवेगळे विषय अंगावर यायला लागले. तुम्हाला सांगतो, महिन्या दोन महिन्यातच लक्षात यायला लागलं की यातलं आपल्या डोक्यात काही शिरत नाही आहे. आणि मग अर्थातच जो आवडीचा खेळ होता क्रिकेट, लेक्चर बुडवायचं आणि ग्राउंडवर जायचं. परिणाम जो व्हायचा तो शेवटी झाला, रिझल्ट फेल. आज मी एवढ्या उत्साहाने तुम्हाला सांगतोय, एवढ्या आनंदाने सांगतोय, याचं आनंदाचं कारण वेगळं आहे. कदाचित इंजिनियर झालो असतो, मे बी मी या रस्त्याने आलो नसतो. काही गोष्टी आयुष्यामध्ये घडतात, मनुष्य प्रचंड निराश होतो, परंतु त्या निराशेतूनच नवी आशा सापडत असते. नापासाचा शिक्का बसल्यानंतर, आणि ते सुद्धा 5 विषयात फेल. अर्थातच आमचे सर्वच मित्र, काय बरेच मित्र नापास झाले होते, फेल झाले होते. मग त्यावेळेला माझ्या थोरल्या बहिणीचं नुकतंच लग्न झालं होतं आणि माझे मेहुणे म्हणजे माझ्या बहिणीचे मिस्टर ते फार्मसीमध्ये होते, लेक्चरर होते. त्यांनी मला विचारलं, तुला जर हे applied mechanics, electricals, engineering drawing या गोष्टी जर तुला आवडत नसतील तर तुला फार्मसीचा तू विचार कर. इथे ह्या गोष्टी फारशा नाही आहेत, इथे ह्युमन ॲनाटॉमी आहे, इथे तुला कदाचित आवडेल. आणि मी फार्मसीला ॲडमिशन घेतली. तुम्हाला सांगतो, म्हणजे आपण सहज एखाद्यावर अपयशाचा शिक्का मारायला तत्पर असतो, परंतु ज्या डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्सला मी 5 विषयात नापास झालो होतो, तोच rajesh deshpande फार्मसीला कॉलेजला दुसरा आला.
कारण एकच होतं, तो विषय मला आवडू लागला होता. त्याच्यामध्ये गती आली, कष्ट सुरू झाले, एक आयुष्याची दिशा सापडली. आणि फार्मसी झाल्यानंतर तोपर्यंत वडील सेवानिवृत्त झाले होते, ते सरकारी नोकरीमध्ये होते. सरकारी नोकराला त्या काळामध्ये 86-87 साली त्यांनी मला प्रामाणिकपणे सांगितलं की मी तुला एक 50-60 हजार रुपयाची मदत व्यवसायासाठी करू शकतो, याच्या जीवावर तुला काय करायचं असेल ते तू आता ठरव. मग बजेट डोक्यात घेतलं. अहमदनगर शहरामध्ये त्या काळामध्ये सावेडी भाग हा नुकताच सुरुवात झालेला, म्हणजे गावापासून बराच लांब. 50-60 हजार त्या बजेटमध्ये मला अहमदनगरमध्ये आकाशवाणीसमोर एक जागा मिळाली, तीसुद्धा अर्थात वडिलांच्या मदतीनेच आम्ही शोधली. आणि मग माझा मेडिकल स्टोअर, राजेश मेडिकल स्टोअरचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीच्या काळामध्ये 200, 300, 400 रुपये असं माझं दिवसभरचं कलेक्शन असायचं. हे कलेक्शन केल्यानंतर दिवसभर मी जेव्हा महिन्याअखेरीला हिशोब काढायचो त्यावेळेला कुठेतरी 300-400 रुपये मी त्यात कमवलेले असायचे. खर्च वाजा जाता माझ्या हातात 300 किंवा 400. अशा वेळी डोक्यामध्ये विचार यायचा की आपल्यापेक्षा खड्डे खोदलेला माणूस आपल्यापेक्षा जास्त पैसे कमवतो, याच्यातनं आपला कसा उत्कर्ष होणार. परंतु काळ वेगाने पळत होता. त्यानंतर लग्न झालं. लग्नानंतर थोरली मुलगी झाली आणि त्याचवेळी माझ्या कुटुंबावर एक मोठा आघात झाला. त्यानंतर माझे थोरले बंधू यांचं अचानक हृदयविकाराने निधन झालं. संपूर्ण कुटुंब सुन्न झालं होतं. त्यावेळी म्हणजे वयाच्या 26-27व्या वर्षी जबाबदारी ही काय असते, संसार कशाला म्हणतात, या गोष्टी समजायला लागल्या. कौटुंबिक अडचणी, कौटुंबिक वादविवाद, आर्थिक तारांबळ, ह्या सगळ्या कसरती करत करत माझा व्यवसाय सुरू होता. माझ्या दुकानाच्या आजूबाजूला फारसे कुणी डॉक्टर्स नव्हते, कुणी हॉस्पिटल्स नव्हते. सो माझी आवक जी होती ही एक त्या काळामध्ये आपण जसं म्हणूया की बाबा कसं तरी आपलं घर चालेल इथपर्यंत होती, पण समाजामध्ये मात्र मी एक मध्यमवर्गीय होतो. मध्यमवर्गीयाचे दुःख फार वेगळे असतात, ते मध्यमवर्गीयाला समजू शकतात, त्याला रडताही येत नाही आणि त्याला सांगताही येत नाही. मग अशा वेळेस विचार सुरू झाले, आपल्याला याच्या जोडीला अजून काहीतरी केलं पाहिजे. मग ते करत असताना वेगळे वेगळे व्यवसाय मी चाचपत होतो. ते चाचपत असताना मला अत्तरे आणि उदबत्ती या व्यवसायाकडे लक्ष गेलं. मुळातच फार्मसी झालेलं होतं, त्यामुळे परफ्यूम रिफिलिंग ही कन्सेप्ट त्या काळी अहमदनगरमध्ये एक नावाजलेलं नाव होतं. त्याच्या जोडीला अजून कोणी नव्हतं, त्या जोडीला मी ते सुरू केलं. सुरू केल्यानंतर वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षामध्ये हळूहळू तिथे गती येऊ लागली, थोडासा पैसा येऊ लागला. हातात पैसा यायला लागल्यानंतर आमच्या दुकानी एक माझे परिचित मित्र यायचे, श्री धर्माधिकारी. ते मला एक दिवस म्हटले, राजेश तू शेअर्स का घेत नाही?
मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन कुटुंब, त्याच्यात मी मोठा झालेलो. पोस्टातली RD, LIC, थोडंफार जमलं तर गुरुपुष्यामृताला किंवा कोणाच्या तरी वाढदिवसाला तोळाभर सोनं, याच्या पलीकडे झेप नव्हती. शेअर बाजार म्हणजे जुगार, सट्टा. तिथे लाखाचे 12,000 होतात, 12,000चे शून्य होतात, या अनेक गोष्टी ऐकलेल्या. परंतु एकदा, दोनदा, तीनदा त्यांनी म्हटल्यानंतर हिंमत करून मी डीमॅट अकाउंट उघडलं आणि मग माझा शेअर बाजाराचा प्रवास सुरू झाला. त्या काळी आजच्या काळासारखे मोबाईलवर trading नव्हतं. डिलिंग रूममध्ये आम्ही सर्व मंडळी जमायचो, बसायचो. त्या काळात रॉबिनहुड इन्व्हेस्टर ज्याला आज नाव आहे, ज्याला डे trading करतात, फ्युचर ऑप्शन करतात, कॉल, पुट, ह्या सगळ्या गमती जमती आजूबाजूला घडत होत्या. तुम्हाला सांगतो, दुकानदारी, 5 लाख रुपयाचं कर्ज, कॅश क्रेडिट घेऊन चाललेला व्यवसाय आणि त्या व्यवसायानं एक बाजूला गाठीला टाकलेले 50-60 हजाराची पुंजी ही घेऊन मी शेअर बाजारात उतरलो. आणि माझं बेसिक क्वालिफिकेशन फार्मसीचं. शेवट ठरलेला, 2 महिन्यामध्ये 60-70 हजाराचे शून्य झाले. परंतु एक गोष्ट घडली होती. त्या डिलिंग रूममध्ये 60-70 लोकांमध्ये काही मोजकी अनुभवी 4-5 मंडळी यायची. या मंडळींच्या हातामध्ये Business Standard, Economics Times, Dalal Street यासारखी पुस्तकं, मासिकं, पेपर्स असायची. कुठलाही शेअर्स घ्यायच्या अगोदर ती काही पानं चाळायची. मी उत्सुकतेने त्यांना विचारायचो की तुम्ही याच्यात काय पाहिलं? त्या काळी आजच्यासारखं कुठलीही गोष्ट नव्हती, सोशल मीडिया नव्हता, प्रसारमाध्यमं खूप कमी शेअर बाजाराकडे लक्ष द्यायची आणि मुळातच माझं फार्मसीची पदवी असल्यामुळं मला या गोष्टीचं फार ज्ञान नव्हतं. पण एक होतं, व्यवसायात असल्यामुळं प्रॉफिट्स, लॉस, इन्व्हेंटरी असे बॅलन्स शीट्सच्या अवतीभोवती मात्र मी वर्षाकाठी का होईना बघत होतो. ज्याला कॅश फ्लो कशाला म्हणतात, बॅलन्स शीट्समध्ये डेबिटर्स काय, क्रेडिटर्स काय, व्यवसायाच्या माध्यमातून या गोष्टी मला परिचित होत्या. हळूहळू मला शेअर बाजार म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ नाही, शेअर बाजार म्हणजे कंपनीची किंमत नाही, तर त्याच्यामागं एक बिझनेस आहे, त्याच्यामागं एक बिझनेस मॉड्यूल आहे, या काही गोष्टी समजू लागल्या. त्याच वेळेला एक ICICI डायरेक्टमध्ये माझे दुसरं अकाउंट मी उघडलं होतं. तिथं माझे एक मित्र मला भेटले, सचिन राणे. ते मला म्हणायचे, सर तुम्ही शेअर्सचा अभ्यास करता, त्याच्याबरोबर म्युच्युअल फंडही करा, याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. असं म्हटल्यावर मी तिथे SIP सुरू केली. मग त्यानंतर त्या काळी ज्याला आपण आजच्या काळामध्ये जी नावाजलेली पुस्तकं म्हणतो, Intelligent Investor, Once Upon a Wall Street, Warren Buffett, ही पुस्तकं वाचायचा सपाटा सुरू केला.
वाचनाची आवड होतीच. लहानपणी मृत्युंजय, राजा शिवछत्रपती यासारखी विविध मोठमोठे कथा कादंबऱ्या वाचायची आवड असल्यामुळे मला वाचनाची आवड इथे कामाला आली. प्रत्येक गोष्ट वाचायला लागलो, जीव तोडून वाचायला लागलो. दिवसभर दुकानदारी करायची, रात्री घरी जायचं, जेवण करायचं आणि एक निवांत एकांत पाहिजे. आणि पुन्हा इंटरनेट कनेक्शन मी दुकानात त्यावेळेस कम्प्युटर घेतला 2007 साली, तो फक्त शेअर बाजारासाठी. आणि मग त्याच्यावर विविध साईट्स हाताळायला सुरुवात केली. इंटरनेट त्यावेळेला नवीनच, कॉम्प्युटरचा आणि माझा वैयक्तिक तसा काहीही संबंध नव्हता, पण कर्ज काढून कम्प्युटर घेतला. आणि मग रात्री प्रवास सुरू झाला. 10:30-11 वाजता दुकानात यायचं, 2 तास 3 तास, रात्री कधी 1 वाजायचा कधी 2 वाजायचे. पण ज्याला एक म्हणतात, एक कुठंतरी मार्ग सापडल्याचा आनंद मला मिळू लागला. आणि मग त्याच्यानंतर माझा प्रवास सुरू झाला. तो प्रवास करता करता एका बाजूला ज्या वेळेला मी म्युच्युअल फंडचा अभ्यास सुरू केला तेव्हा म्युच्युअल फंड म्हणजे एक गव्हर्नमेंटनी, सेबीनी ऑर्गनाईज केलेली एक नॉर्मल इन्व्हेस्टर ज्याला काही समजत नाही अशांसाठीच मार्केटमध्ये एंट्री करण्यासाठी, पैसा सुरक्षितपणे हाताळण्यासाठी ही यंत्रणा आहे हे समजल्यावर तेथील थोडी गुंतवणूक वाढवायला सुरुवात केली. माझी पत्नी राधिका दुपारच्या वेळेला घरचं सर्व आवरून ती आल्यानंतर ती दुकान सांभाळायची आणि मी पुन्हा डिलिंग रूमकडे पळायचो. एका बाजूला शेअर बाजाराचा प्रत्यक्ष अनुभव, लोक काय घेतात काय विकतात, त्यांची विचार काय, आणि मग समजायला लागलं शेअर बाजार म्हणजे नुसते बॅलन्स शीट पण नाही, शेअर बाजार म्हणजे नुसती आकडेवारी पण नाही, तर तिथे सर्वात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे सायकॉलॉजी, सायकॉलॉजी ऑफ इन्व्हेस्टमेंट्स. या गोष्टीकडे माझं तर लक्ष. निरनिराळी पुस्तकं वाचायला सुरुवात केली. फिअर अँड ग्रीड फॅक्टर कशाला म्हणतात, फोमो फॅक्टर कशाला म्हणतात, बाजार वर चढतो, जो माणूस 100 रुपयाला जो शेअर घ्यायला तयार नव्हतो तो 900 रुपयाला घ्यायला का तयार होतो, याची कारणं मला सापडू लागली. आणि हे करत असताना माझं trading सुद्धा सुरू होतं. म्हणता म्हणता 2008 उजाडलं. त्यावेळेसची मोठी रॅली बाजारामध्ये सुरू झाली. ज्या शेअरला हात लावू त्या शेअरमध्ये नफा मिळायला लागला. दिवसाकाठी 5-7 हजार 10,000 रुपये सहज मिळायची. आणि मग जशी आजची तरुण मंडळी तुम्ही विचार करता त्याप्रमाणे मला सुरुवात झाली, अरे हा धंदा काय, याच्यापेक्षा शेअर बाजार बेस्ट, फटाफट आपण पैसे कमवू शकतो. आणि याच्यावर हातोडा पडला लेहमन ब्रदर्सचा. ॲक्टिव्ह इन्कमचं महत्त्व काय असतं हे मला लेहमन ब्रदर्सच्या मंदीने शिकवलं. 21,000चा सेन्सेक्स जो कोसळला तर 7,000पर्यंत तो बाजार कोसळला, सर्व भांडवल शून्य झालं. आणि मी मगाशी जे तुम्हाला सांगितलं की त्या मंदीने मला ॲक्टिव्ह इन्कमचं महत्त्व शिकवलं. एका बाजूला मेडिकल व्यवसायाच्या रूपाने माझ्या हातामध्ये ॲक्टिव्ह इन्कम येत होतं. जी गुंतवणूक केली होती ती शून्य जरी झाली तरी आता मला बाजार उमगला होता. आणि मग भारतीय अर्थव्यवस्था काय आहे, इकॉनॉमिक्स कशाला म्हणतात, परदेशी भांडवलदार काय, त्यांचा भारतीय बाजारावर काय परिणाम होतो, या सर्व गोष्टीचा मी अभ्यास केला. मी अर्थशास्त्र हा विषय घेऊन माझं ग्रॅज्युएशन सुरू केलं. माझी पत्नी मला साथ देत होती. सुरुवातीला ती शेअर बाजाराला घाबरायची. हळूहळू तिला मी गुंतवणुकीची सवय लावली. तू ज्याप्रमाणे आज दुकान सांभाळतेस, कोणीतरी तिसरं असतं तर मी तुला हा आज एक पगार दिला असता, त्या माणसाला मी व्यक्तीला पगार दिला असता, हा मी तुझा पगार आणि त्याची मी ही SIP लावली आहे, हे तिला मी समजून सांगितलं. ती पण उत्साहाने काम करू लागली. आणि त्यानंतर जसं जसं फंडामेंटल्स समजायला लागले, आजच्या काळामध्ये जसे टेक्निकल ॲनालिसिस, अल्गोरिदम, फंडामेंटल्स, त्या काळामध्ये फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिसला महत्त्व होतंच, आजही आहे. शेवटी फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे एक लाँग रनची मॅरेथॉन आहे, तर ज्याला आपण अल्गो किंवा trading म्हणू ती IPL आहे. शेवटी क्रिकेट हा खेळ तोच आहे. कोणी IPL खेळावं किंवा कोणी टेस्ट मॅच खेळावी हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. पण एक सांगतो, तुम्हाला संपत्ती निर्माण करायची असेल तर तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिसचा अभ्यास करावाच लागेल. कारण फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, ते बिझनेस मॉडेलचा अभ्यास आहे. कंपनी कोण, डायरेक्टर्स कोण, प्रमोटर्स कोण, कंपनीचं प्रॉडक्ट काय, कंपनीचं कॉम्पिटिशन काय, पुढच्या 4 वर्षात 5 वर्षात कंपनी काय ग्रोथ करू शकते, हे आपल्याला सर्व तिथे समजतं. मग तिथून जसा प्रवास सुरू झाला, दोन पैसे मिळू लागले, त्याचप्रमाणे हळूहळू रिस्क ॲपेटाईट वाढू लागला. रिस्क कुठे घेतली पाहिजे, रिस्क कुठे घेतली नाही पाहिजे, या गोष्टी समजू लागल्या. आणि मग असं करत असतानाच सुरुवात झाली देशपांडे इन्व्हेस्टमेंट्सची. माझ्या आजूबाजूची माझी मित्रमंडळी, माझे नातेवाईक हे सुद्धा मला म्हणू लागले की तुझी investment पाहतोयस ना, म्युच्युअल फंडमध्ये investment कशी करायची ते आम्हाला समजून सांग, आम्हालासुद्धा SIP लावायची, आम्हालासुद्धा म्युच्युअल फंडात पैसे टाकायचे आहेत. आणि मग त्या याच्यातनं देशपांडे इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून मी कामाला सुरुवात केली. पण एक गोष्ट डोक्यामध्ये घोळत होती की ज्याप्रमाणे आपलं आर्थिक नुकसान झालं, ह्याप्रमाणे अनेकांचं आर्थिक नुकसान होतं. माझ्या जवळच्या ज्या आम्ही डिलिंग रूममध्ये बसायचे असे 5-6 माझे जवळचे मित्र हे अक्षरशः शून्य झाले. आजही ते त्याचे स्वतःचे व्यवसाय सोडून दुसरीकडे सर्व्हिस करतायत. मग यांच्यासाठी एक वरच्यांना तर सांगायला सगळं जग बसलेलं आहे. मोठे मोठे ज्याला आपण HNI म्हणतो, 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटी, 100 कोटी यांच्याकडे मार्केटमधली सर्व आयुधं आहेत. पण तुमच्या माझ्यासारख्या सामान्यांना सांगणारं कोण आहे?
व्यवसाय ही कन्सेप्ट डोक्यात न ठेवता जो भेटेल त्याला आर्थिक नियोजन म्हणजे काय, आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय, ॲक्टिव्ह इन्कम कशाला म्हणतात, पॅसिव्ह इन्कम कशाला म्हणतात, तुला SIP कशी मदत करू शकते, या गोष्टी सांगायला सुरुवात केली. 2013 साली 14 साली सेबीचं इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम सुरू झालं. RBI, SEBI, AMFI यांच्या माध्यमातून निरनिराळ्या ठिकाणी मी व्याख्यानं द्यायला लागलो. पहिल्यांदा मला एवढं नीट बोलता येत नव्हतं, पण जे केलं आहे तेच मी सांगतो, मला वेगळं काहीच करायचं नव्हतं. त्यातनं हळूहळू हळूहळू मला वेगवेगळे एक्सपोजर्स मिळायला लागले. म्युच्युअल फंडच्या माध्यमातून पुणे, मुंबई, दिल्ली या ठिकाणी या क्षेत्रातले शेअर बाजारातील नवनीत मुनोत सरांसारखी लोकं असतील, किंवा त्या काळामध्ये तर राकेश झुंझुनवाला ज्या दिवशी स्टॉक मार्केटला होते त्या दिवशीसुद्धा माझी एक दिवस मला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला जाण्याचा योग आला. मग ही जी दिग्गज मंडळी आहे, निलेश शहा असतील, किशन शर्मा सर असतील, अशी निरनिराळी मंडळी की ज्यांची वेल्थ क्रिएट कशी झाली आहे, त्यांनी रिस्क मॅनेज कशी केली आहे, या गोष्टी समजू लागल्या आणि त्याच गोष्टी मी सामान्यांपर्यंत डिलिव्हर करायला सुरुवात केली. आजही सामान्यातला सामान्य माणूस हा शेअर बाजाराला जुगार समजतो, परंतु त्यांनी जर व्यवस्थित नियोजन केलं, त्यांनी जर प्रॉपर प्लॅनिंग केलं, त्यांनी जर रिस्क मॅनेजमेंट केली, स्वतःच्या ॲक्टिव्ह इन्कमकडे दुर्लक्ष न करतासुद्धा काही कालावधीमध्ये, काही वर्षांमध्ये तो स्वतःची स्वप्न नक्की पूर्ण करू शकतो. हा आत्मविश्वास माझ्यात आला, कारण या सर्व गोष्टी मी केल्या होत्या. मग त्यानंतर मी रिस्क घेऊ लागलो. जसे जसे बॅलन्स शीट समजू लागले, माझ्या आयुष्यामध्ये 3-4 कंपन्या प्रत्येकाच्या आयुष्यात आजकाल मल्टीबॅगर स्टॉक्स हेच फार शेअर बाजारामध्ये जो एंट्री करतो त्याला प्रत्येकाला मल्टीबॅगर स्टॉक हवा असतो. पण मी माझ्या अनुभवावरनं सांगतो, तुमच्या 15, 20, 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये शेअर बाजाराच्या गुंतवणुकीमध्ये तुम्हाला 2 किंवा 3 मल्टीबॅगर स्टॉक मिळतात, ते सुद्धा सातत्याने अभ्यास करणाऱ्याला. परंतु तुमचा एक मल्टीबॅगर स्टॉक तुमचं सगळं आयुष्य बदलून टाकू शकतो. याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी शेअर बाजारात गुंतवणूक करावी असा अजिबात नाही आहे. फक्त इथे हा सुद्धा प्रकार आहे हे माझा सांगण्याचा या माध्यमातून याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो नियोजन. मग नियोजन या गोष्टीकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर मोठमोठे कॉर्पोरेट्स आज त्याच्यामध्ये इन्फोसिसचे नारायण मूर्ती असतील, रतन टाटा असतील, कुठल्याही कंपनीचा तुम्ही अभ्यास करा, कुठल्याही प्रमोटरचा अभ्यास करा, त्याच्या सक्सेसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे फिनान्शियल प्लॅनिंग. ज्या लोकांचं व्यवसाय डबघाईला येतात, ज्या आपण दुसऱ्या स्टोरीज पाहतो, निगेटिव्ह स्टोरीज पाहतो, अपयशी लोकांच्या स्टोरीज पाहतो, तर त्यांच्यातले त्यांचे स्किल कितीही चांगले असले आणि त्यांचे जर फिनान्शियल लिटरसी त्यांच्यात नसेल, त्यांच्यामध्ये जर प्लॅनिंग नसेल, तर त्या चांगल्या बिझनेसचं सुद्धा फेल्युअर बिझनेसमध्ये रूपांतर होऊ शकतं. तर मित्रांनो, 300 रुपयापासून सुरू झालेला प्रवास आजही चालू आहे. याला मी एक आनंद यात्रा म्हणेल. आज देशपांडे investment च्या माध्यमातून 300 कोटीपेक्षा जास्त म्युच्युअल फंडचा AUM मी मॅनेज करतो. अनेक अडलेले, चुकलेले, माझ्या बुद्धीप्रमाणे, माझ्या अनुभवाप्रमाणे त्यांना मी मोफत सल्ला देतो. फिनान्शियल लिटरसी, ज्याला आर्थिक साक्षरता म्हणतात, या आर्थिक साक्षरतेला खाजगी अनेक संस्था, सरकारी संस्था त्यांच्या माध्यमातून निरनिराळे लेक्चर्स घेतो. कारण शेवटी आपल्याला जे समजलं ते आपण दुसऱ्याला सांगितलंच पाहिजे. दुसऱ्याचं नुकसान टाळणं यासारखं या जगामध्ये दुसरा पुण्य नाही किंवा त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. ही आनंद यात्रा माझी चालू आहे आणि आज जोश टॉकनी मला या प्लॅटफॉर्मवर आज बोलवलं आणि माझी जी काही कथा आहे, कथा नाही म्हणता येणार त्याला, जो प्रवास आहे हा प्रवास तुमच्यापुढे प्रेझेंट करण्याची संधी दिली, याबद्दल जोश टॉकचं मी आभार मानतो.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.